मौजे पिंपळगाव माळवी येथील माजी उपसरपंच लताबाई नानाभाऊ कराळे यांच्या हत्येला 3 महिने उलटूनही अजूनही आरोपींना अटक झालेली नाहीये. या प्रकरणात पोलीस तपासात विलंब होत असल्याने पिंपळगाव माळवीतील महिला व ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. 13 फेब्रुवारी 2025 रोजी लताबाई कराळे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. मात्र 3 महिने उलटूनही पोलिसांना अद्याप आरोपींचा तपास लावता आलेला नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. उपोषणकर्त्यांनी आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. तसेच जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
मी सरपंच राधिका संजय प्रभुणे बोलते. गेले 4 महिन्यापासून आमच्या ताईंना मारून टाकलेलं आहे. ते 3 महिने झाले मारून टाकले. त्यांचा काहीच तपास नाही लागणार आणि पोलीस स्टेशन पण काहीच दखल घेईना. त्याबद्दल मी त्यांना सांगते की दखल घ्या आणि हे न्याय भेटलाच पाहिजे. लेडीजला काहीच न्याय नाही. सगळ्या लेडीजला न्याय भेटला पाहिजे आणि आम्ही इथं उपोषणला बसलोय तर हे न्याय भेटलाच पाहिजे. मी अशी सूचना करते पोलीस स्टेशन. न्याय भेटला नाही तर आम्ही गाव बंद करू. आम्ही इथं रोडला बसू सगळ्या महिला घेऊन आणि सगळे उपोषणला परत बसणार. नाही भेटलं तर आम्ही असंच करणार, रस्ता रोक आंदोलन करणार. आम्ही मागं हटणारच नाही. आमच्या मावशीला, आमच्या ताईला न्याय भेटलाच पाहिजे.
मी गोरख आढाव, शिवप्रहार संघटना युवक तालुका प्रमुख. पिंपळगाव माळवी येथे माजी उपसरपंच लताबाई नाना भाऊ कराळे यांची 3 महिन्यापूर्वी दिवसाढवळ्या निर्घृण हत्या करण्यात आलेली. आज हत्येला 3 महिने उलटून देखील आज कुठल्याही प्रकारचा तपास लागलेला नाही. त्यामुळे पिंपळगाव माळवीसह परिसरात भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे आज आम्ही 8 दिवसापूर्वी जिल्हा पोलीस ॲडिशनल SP साहेब खैरे साहेब यांना भेटलो होतो का साहेब, 8 दिवसात का होईना तपास लावा, नाही अन्यथा आम्ही 13 आज म्हणजे 13/5/2025 रोजी उपोषणाला बसणार आहोत. त्या पद्धतीने आज आम्ही उपोषणाला बसत आहोत. पोलिसांना तपास का लागत नाही अशी उलट सुलट चर्चा आज परिसरामध्ये चालू झालेली आहे. का हा तपास दाबला गेलाय की काय अशी पण एक चर्चा सर्वसामान्यामध्ये चालू आहे. त्यामुळे आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. तरी लवकरात लवकर तपास लावा. आम्ही नाही जोवर तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसूनच राहणार आहोत.